बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. या ठिकाणी दृष्टी नेत्रालयामध्ये पंचायत समिती परतूर येथे कार्यरत असणारे श्री संदीप दाभाडे सर यांनी स्वतःचा वाढदिवस जो आहे तो अतिशय अभिनव अ, पद्धतीनं या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांनी आवाहन केलं होतं की अ, ज्यांना कोणी कोणाला मला शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या अ, मला मदत करू शकतील अशांनी मला शंभर पन्नास जे काही शक्य होतील ते पैसे द्यात. आणि त्यांनी ते पैशाचा असा सदुपयोग केला की दृष्टी लायन्समध्ये अ, जे काही अ, निराधार लोकं आहेत अशा लोकांच्या डोळ्यांचं ऑपरेशन या ठिकाणी अ, मोफत केलं जातं आणि त्याचा जो खर्च आहे नॉमिनल नाममात्र शुल्क जे आहे ते भरण्यासाठी अ, आदरणीय श्री दाभाडे सरांनी या ठिकाणी अ, पैसे जे आहेत त्यांना प्राप्त झालेले ते डोनेट केलेले आहेत. या संदर्भात त्यांचं मत जाणून घेऊयात. सर, काय सांगा?
अ, नमस्कार सर्वांना. अ, जुन्या काळामध्ये एक अ, होतं बघा की आपले जे लोक होते आपल्या वडीलधारी, तर ती मंडळी जेव्हा यात्रेला निघाली तर गावातून अ, त्यांना एक अ, दिलं जायचं की हे आमचे अकरा रुपये देवाच्या पायामध्ये टाका, दक्षिणा हे करा. तर अशा पद्धतीचं एक चांगल्या सेवेमध्ये आपलं पुण्यकर्म लागावं या पद्धतीनं सगळीकडून अ, सेवा म्हणून ती रक्कम ज्याला जशी आहे ती अ, जमा करून तिथं दिल्या जात होती. तर त्याच अनुषंगाने आणि आमच्या म, क्लबचे अ, संस्थापकीय अध्यक्ष एम डी खालापुरे साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, त्यांनी देखील याच प्रमाणे उपक्रम केला होता. तर ते एक अ, समोर ठेवून अ, मी मागील दोन तीन वर्षापासून या पद्धतीचं करतो की ज्या शुभेच्छा आहेत अकरा रुपयापासून ज्या आपल्याला ज्या इच्छा स्वेच्छा आहे ती द्यावी आणि त्याच्या माध्यमातून अ, कुठला इतर खर्च न करता तो खर्च तो रक्कम आपण अ, जनतेच्या समाजाच्या गरजवंताच्या जर कामी लागलो तर एक चांगलं सामाजिक काम अ, होतच आहे. आम्ही करतोय, पण माझ्यासोबत माझे सर्व मित्र, कंपनी, माझे आप्तेष्ट, माझा परिवार, नातलग या निमित्तानं एकत्र येतं आणि सर्वांनी मिळून एक काहीतरी काम केलं आहे याचा एक वेगळा आनंद याच्यातून मिळतो. तर अ, मागील वर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील अ, भरपूर भरघोस असं स- अ, सगळ्यांचा सहभाग माझ्या कंपनीचा, माझ्या मित्रांचा, सगळ्यांचा मिळाला आणि त्याच्या निमित्तानं आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला एक सेवा करण्याची संधी मिळाली, याचा आम्हा सर्वांना एक आनंद आहे. धन्यवाद.
आमच्या लायन्स क्लब ऑफ परतूरचे माजी सचिव संदीपजी दाभाडे हे आमच्यासोबत लायन्समध्ये चांगलं काम करतात आणि त्यांचा वाढदिवस असल्यावर दरवर्षी ते एक उपक्रम राबवतात आणि वाढदिवसानिमित्त ते कोणाच्या शुभेच्छा कोणत्या पद्धतीने घेतात, तर ते म्हणते मला शंभर रुपये तुम्ही द्या, मी ते चांगल्या कामासाठी वापरल. म्हणून त्यांना आज या ठिकाणी जवळपास बारा हजार रुपये त्यांच्या काल वाढदिवसानिमित्त लोकांनी त्यांना मदत केली शुभेच्छापर. तर त्या शुभेच्छाचा उपयोग कुठं व्हायला, तर त्यांनी जे काय आपल्या हॉस्पिटलमध्ये गरीब व्यक्तीचं आपण फ्रीमध्ये ऑपरेशन करतो, ज्याला मुलगा नाही, मुलगी नाही, कोणी करतं नाही, एकदम गरीब आहे आणि तो ऑपरेशन करू शकत नाही, त्याच्याकडे पैसे नाही आणि तो आंधळा जर होत असेल तर ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही फ्री ऑपरेशन करतो. तर ऑपरे अशा ऑपरेशनसाठी आम्ही डोनर जर कोणी असला तर त्याला म्हणतो तुम्ही दोन हजार द्या, साडेतीन हजार खर्च आहे, परंतु आम्ही हॉस्पिटल दीड हजार टाकतं आणि डोनरचे दोन हजार, असे त्या दोन हजारामध्ये त्या ऑपरेशन त्या रुग्णाचं फ्री होतं आहे. तर संदीपजी दाभाडे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे आव्हान केलं होतं त्यानिमित्त त्यांना आज बारा हजार रुपये या ठिकाणी जमा झालेत आणि ते बारा हजार रुपये आज ते घेऊन हॉस्पिटलला आलेत. आपण यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊ आणि चांगलं काम केल्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून आपण सर्वजण स्वागत करू. संदीपजी सारखं असं कोणीही काम करू शकतं आणि पुण्याचं काम आपल्या हातून घडू शकतं. दोन हजार रुपयामध्ये जर आपण एखाद्या गरिबाचं ऑपरेशन केलं तर आपल्याला नक्कीच त्याचा आशीर्वाद लागू शकतो आणि आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये कोणीही डोळं पैशा वाचून आंधळं होणार नाही, ही काळजी आम्ही लायन्स परिवार सर्व घेत आहोत. परत एकदा मी संदीप दाभाडे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.